अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर कुमकुम मार्चन कसे करावे आणि कुमकुम मार्चन केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत आणि त्याचे आपल्या घरामध्ये काय लाभ होणार आहे, श्रीयंत्र स्थापना घरामध्ये केल्याने आपल्याला कोणते लाभ होणार आहेत, धन प्राप्तीसाठी को श्रीयंत्रावर कुमकुम मार्चन कसे करावे त्याविषयी आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे मी अशीच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते, म्हणजे ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग कुंकुमार्चन विधी काय काय आहे. कुंकुमार्चन शक शक्तित्व आकर्षित करण्यासाठी आपण देवीच्या मूर्तीवर कुंकुमाने अभिषेक केल्या करतो, त्यालाच आपण कुंकुमार्चन क म्हणतो. आपण ज्या देवीच्या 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 मूर्तीवर किंवा टाकावरती कुंकुमार्चन विधी त्यामागील काही शास्त्रीय कारण आहेत. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीचा नमस्कार करून आपल्याला कुंकुमार्चन विधीला सुरू करायचं आहे. कोणत्याही देवी किंवा देवता ह्या नामजप करत ह्या मूर्तीला आपण डोके पायापासून ते डोक्यापर्यंत मूर्तीला कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन, म्हणजेच कुंकवाचा अभिषेक झालं. जसं आपण पाण्याचा अभिषेक करतो तर देवीला कुंकूचा अभिषेक करायचा आहे, त्याला आपण कुंकुमार्चन करतो. मग कुंकुमार्चनच का करावं तर त्याच्यामध्ये पण काही शास्त्रीय कारण आहेत. कुंकुवात शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, म्हणून कुंकुवाने अभिषेक केल्यावर मूर्तीमध्ये देवी तत्व जागृत होते आणि शक्ती तत्वाची निर्मिती होते आणि ते लाल रंगाच्या प्रकाशातून आली झाली आहे. शक्तितत्वाचे सामर्थ्य देवीच्या पूजा कुंकुवाने करतात आणि म्हणून कुंकामध्ये असणाऱ्या गंधकातील सुगंधित वासाने ब्रह्मांडातील शक्तितत्वाची लहरी आकर्षित होतात. म्हणून आपण मूर्तीवर मूर्तीमधील सगुण तत्वाचा ज तत्व जागृत करण्यासाठी लाल रंग तसेच देवी तत्वाचा प्रसन्न करण्यासाठी गंध लहरी उपयोगी येत असतात. म्हणून कुंकुवाला देवी पूजेत प्रथम स्थान दिले आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुंकू हे प्रभावी माध्यम आहे. आपण कोणतीही कोणत्याही देवी देवताची देवी स्वरूपाची पूजा करताना आपण हे कुंकूच आपण देवीला अर्पण करत असतो. त्याच्यामध्ये देवी तत्व जागृत करण्यासाठी ह्या लाल रंगाचा उपयोग आपण करत असतो. कुंकुम कुंकुमार्चन का करावे? देवीच्या मूर् देवीच्या मूर्तीवरच कुंकुमार्चन का करावे? मग देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्याने ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकुवात येते आणि ते कुंकू आपण आपल्या आपल्या कपाळ्यावर लावल्याने त्याची शक्ती आपल्याला प्राप्त भेट होते आणि घरामध्ये उच्च म्हणजे मंत्र उच्चार पूजा केल्याने त्या आवाजाने घरामधील नकारात्मकता जाऊन सकारात्मकताचं वातावरण घरामध्ये राहते आणि मन प्रसन्न होते. कुंकुमार्चन कधी करावे? बघा, कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये करावे, गुरुपुष्यामृत योगावर करावे, पौर्णिमा, अमावस्या, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष स्थितीवर देवीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करावे. आणि घरात नवीन देवीची मूर्ती किंवा टाक जर आपण आणला असाल तर एकदा देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्चन करूनच ती मूर्ती स्थापना करावी, म्हणजे त्या मूर्तीमध्ये देवत्व येत असते. तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घेऊ शकता, श्रीयंत्र नसेल तर टाक घेऊ शकता, टाक नसेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती घेऊ शकता, ती पण नसेल तर आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन कुंकुमार्चन करा करायचं आहे. आणि पळीने पाणी घालून त्या मूर्तीला अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देवीला अक्षदा वाहून आव्हान करायचं आहे. मग आपलं नाव व गोत्र म्हणून संकल्प करून मग कुंकुमार्चन विधीला सुरू करायचं आहे. देवीची पंचोपचार पूजा करायची आहे. लाल गुलाबी फुले व्हायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करून दीपदीप ओवाळून मग कुंकुमार्चन करायला सुरुवात करायचं आहे. देवीचं नाम जप करत मूर्तीवर चिमूटभर कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्या अंगठा आणि करंगळी शेजारमधलं अनामिका बोटातले द दोन बोटं अशा अशा मुद्र मुद्रा करून आपल्याला देवीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे.
अंगठा व अनामिका आणि मधील दोन बोटं, हे दोन बोटं घेऊन आपल्याला अशी मुद्रा, मृंगी मुद्रा बनवून देवीच्या चरणापासून तर ते मस्तकापर्यंत कुंकुम थोडं थोडं अर्पण करायचं आहे, थोडं थोडं अर्पण करायचं आहे. आणि ह्या मंत्र, हा कुंकुमार्चन अर्पण करत असताना तुम्हाला देवी श्रीसुक्त श्रीसुक्ताचा श्लोक म्हणत म्हणत आपल्याला देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्री श्रीयंत्रावर अर्पण करू शकता. मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा इच्छे, ह्या मंत्राचं सोळा वेळेस म्हणत म्हणत आपल्याला देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्र म्हणायचं आहे. ओम हिरण्यवर्ण हरिणीम सुवर्ण रजसरजाम चंद्राम लक्ष्मी जात वेदम आवह श्री स्वामी समर्थ. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. म्हणजे संपुटिक लावून श्री श्री सुक्त आपल्याला वाच एक ओवी वाचायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हणून कमलात्मक मंत्र म्हणायचं आहे. म्हणजे संपुट लावून आपल्याला श्रीयंत्रावर श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. म्हणजे असं प्रत्येक श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. ओम हिरण्यवर्णाम हारिणी सुवर्णसरजाम चंद्राम हिरलक्ष्मी जातवेदम आवह श्री स्वामी समर्थ ओम श्री श्री महालक्ष्मी नमः असं म्हणून देवीच्या क ह्याच्यावरती टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. मग नंतर दुसरा श्लोक म्हणायचा आहे, नंतर श्री स्वामी समर्थ, मग कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, मग कुंकुमार्चन करायचं आहे. अशा प्रकारे संपुटिक श्रीसुक्त म्हणून आपण अभिषेक केल्याने बघा देवी लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये धन प्राप्ती होते. कधीही धनाची आपल्या घरात कमी पडत नाही. जे धन आपल्याला घरामध्ये येत असतं ते धन टिकून राहतं. असं नाही की बघा तुम्ही हे केलं की लगेच तुम्हाला धन प्राप्त होईल. मेहनत आपण करत राहायचं आहे, स आपण प्रामाणिकपणे राहायचं आहे आणि कर्म करत राहायचं आहे. फळ आपल्याला आवर्जून एक ना एक दिवस भेटणारच म्हणजे भेटणार. बघा श्री आपण श्रीयंत्र कुंकुमार्चन करत असताना मग ते रात्रभर तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते कुंकू काढून एका डब्यात ठेवायचं आहे आणि ते दररोज मस्तक आपल्या कंपाळी लावायचं आहे. आणि असे लावल्याने आपल्याला आपल्या देवीची जागृत तत्व त्यात कुंकुमामध्ये आलेले आहेत, म्हणून त्या शक्तीचं कृपा आपल्या कपाळावर लावल्याने त्याची कृपा प्राप्त होते. म्हणून हे श्रीयंत्रावर अर्पण केलेले कुंकू आपल्या कपाळावर रोज लावावे. जर आपण एकत्र कुटुंब असेल तर अशी पाच सवाशिनी किंवा सात सवाशिनी, अकरा सवाशिनी एकत्र मिळून जर हा कुंकुमार्चन आपण केल्याने त्याचं अजून जास्त ऊर्जा त्याची शक्ती तत्व जास्त आपल्याला निर्माण होतात. म्हणजे सगळ्यांची ऊर्जा शक्ती आणि आपले सगळ्यांनी मंत्र म्हणून त्या देवीच्या टाकावरती अर्पण केल्याने अजून जास्त त्याचा आपल्याला फायदा भेटत असतं. जर समजा असं तुम्हाला हो जमत नसेल तर तुम्ही घरामध्ये सवाशिनी महिलांनी केलं तरी पण चालेल. नवरात्रीमध्ये दररोज आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. सोळा वेळेस नवार्ण मंत्र म्हणून तुम्ही देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्त संपुटिक लावून तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कमलात मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुमच्याकडे कुंकुमार्चनचे जे काही पुस्तक आहे ती पुस्तकं आपण घेऊन त्याच्यामध्ये जे काही नियम ठे दिलेले आहे त्या नियमानं ते मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही श्रीयंत्रावर आणि देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकता. नवरात्रीमध्ये बघा चौकडे देवी तत्व जागृत अवस्थेमध्ये असतात, म्हणून आपण घरामध्ये देवीच्या समोर हे कुंकुमार्चन करावे. धन्यवाद.